नमस नमस्कार. तर आता नवरात्री आहे, तर या नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाला विशिष्ट असं महत्त्व आहे. या प्रत्येक दिवशी नवीन रंग, देवीचं नवीन रूप, नवीन माळ आणि नैवेद्य पण वेगळा असतो. तर या नवरात्रीतील नऊ देवीच्या रूपाचा अर्थ काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करतात. या दिवशी रंग पांढरा आहे आणि नैवेद्य तुपाचा शिरा. माळ आहे ती झेंडू फुलांचा हार असलेली आहे. तर ही राजा हिमालयाची कन्या असलेली पार्वतीच्या रूपातील शैलपुत्री देवीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते. हिमालय हा पर्वतांचा राजा आहे, तो खंबीर आहे, त्याला कोणीही हलवू शकत नाही. जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपल्या मनात भगवंतावर अशीच अढळ श्रद्धा असली पाहिजे. यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. दिवस दुसरा, या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतात. या दिवशी रंग लाल आहे, नैवेद्य हा साखर किंवा फळं आणि माळ ही तुळशीची माळ आहे. तर देवी ब्रह्मचारी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने भक्ताला तपश्चर्येची शक्ती मिळते आणि कठीण परिस्थितीतही ध्येय गाठण्यासाठी आवश्यक असलेले शे धैर्य व संयम वाढतो. तिसऱ्या दिवशी ही चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. या दिवशी रंग हा निळा आहे, नैवेद्य खीर आणि माळ मोगऱ्याचा गजरा. तर चंद्रघंटा देवी ही मनाच्या आकर्षकतेचे प्रतीक आहे. या देवीच्या आराधनेने आपले मन आपल्या नियंत्रणात येते. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा करतात. या दिवशी रंग पिवळा, नैवेद्य पुरी भाजी आणि माळ आहे ती केशरी गुलाबाची माळ आहे. तर कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. ही देवी आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. पाचवी देवी आहे ती स्कंदमाता देवी. या दिवशी रंग हिरवा, नैवेद्य केळी आणि माळ आहे ती पांढऱ्या कमळीची आहे कमळाची आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. तर सिंहावर आडू आरूढ असलेली ही देवी, सिंह हे या शौर्याचे प्रतीक आहे. तर देवी साक्षात करुणेचे प्रतीक आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्य, निरागसपणा आणि शौर्य हे गुण वाढीस लागतात. सहाव्या दिवशी ही कात्यायनी मातेची पूजा केली जाते जाते. या दिवशी रंग राखाडी, नैवेद्य मध आणि माळ आहे ती लाल गुलाबाची आहे. तर देवी ही देवी ही मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारी रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी या देवीची आराधना करतात. सातव्या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. या दिवशी रंग आहे तो केशरी, नैवेद्य गूळ आणि माळ आहे ती गोकर्णाची माळ आहे. काल म्हणजे वेळ, समय किंवा काळामध्ये या विश्वातील सारे काही सामावलेले आहे. तर कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती.
आठव्या दिवशी महागौरी मातेची पूजा करतात. या दिवशी रंग आहे तो मोरपंखी, नैवेद्य नारळ आणि माळ आहे ती जाई जुई किंवा चमेलीची. तर महागौरी म्हणजे गौर म्हणजे गोरा, सफेद, सफेद रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. शुद्धता निरागसतेमधून येते. महागौरी म्हणजे विद्वत्ता आणि निरागसता यांचा मिलाफ. आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा करतात. या दिवशी रंग आहे तो गुलाबी, नैवेद्य तिळगुळ आणि माळ आहे ती जांभळ्या गोकर्णीची आहे. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धयात्री. जे हवे आहे ते गरजेचे आहे, त्याच्या इच्छा उठण्यापूर्वी किंवा मागण्यापूर्वी आणि अपेक्षेपेक्षा जास्त मिळते म्हणजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.